नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन, जे तुम्हाला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करता येईल. अभ्यास कट्टा नावाने सर्च केलं तुम्हाला भेटेल. तुम्हाला इतर विद्यार्थ्यांचे रिव्ह्यू जे या ठिकाणी खाली बघता येईल, प्रत्येकाचा रिव्ह्यू त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. रिव्ह्यू 4.4 या ठिकाणी स्टार आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. आता या ऍप्लिकेशन नेमकं वापरायचं कसं, या ठिकाणी कोर्सेसला प्रवेश कसे घ्यायचे, फ्रीमधलं मटेरियल कसं वापरायचं, जॉब अलर्ट वगैरे काय आहे, सगळ्या बाबी या ठिकाणी आपण या लहानशा व्हिडिओमध्ये, ट्युटोरियल व्हिडिओ आहे, हा डेमो आहे, तुम्हाला ऍप कसं वापरायचं. तुम्ही अभ्यास कट्टा नावाने ऍप्लिकेशन आपल्या प्रत्येक जे रोहिदास चोंदी पाटील GST inspector नावाचं आपलं युट्यूब चॅनल आहे, त्याच्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली तुम्हाला ऍपची लिंक भेटेल, तिथूनही तुम्हाला ऍप डाउनलोड करता येईल किंवा प्ले स्टोअरला जाऊनही डाउनलोड करता येईल. तुम्ही जेव्हा डाउनलोड कराल तेव्हा तुमच्या समोर एक रजिस्टर आणि एक लॉग इन असे दोन ऑप्शन येतील. तुम्ही पहिल्यांदा जे ऍप डाउनलोड केलं असेल तर फर्स्ट टाइम तुम्ही युजर आहात, तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल, ते फार सोपं आहे. दुसरं, तुम्ही जर याच्या आधी ते रजिस्टर केलेलं असेल तर तुम्हाला फक्त लॉग इन करायचं आहे. ते कसं करायचं तेही सांगतो. बघा, पहिल्यांदाच तुम्ही डाउनलोड करताय, तुम्हाला रजिस्टरवर क्लिक करायची आहे. काय करायचं, तुम्हाला तुमचं नाव टाकायचंय, जे की भविष्यात तुम्हाला कामाला येईल. नाव, फोन नंबर, चालू फोन नंबर ज्याच्यावर OTP तुम्हाला येणार आहे, मेल ID जो की तुमचा चालू आहे, आणि पासवर्ड तुम्हाला स्वतःला असा बनवायचा आहे जो तुमच्या लक्षात राहील. स्टेट महाराष्ट्र चूज करायचं आहे, ॲग्री म्हणायचं आहे, खाली रजिस्टरवर क्लिक करायची. हे झालं की तुम्ही ऍप्लिकेशनमध्ये प्रवेश कराल. हा, आता तुम्ही एकदा ऍप डाउनलोड केलंय, तुमचा मोबाईल नंबर वगैरे हे झालेलं आहे, तुम्ही कधीतरी ते अनइन्स्टॉल केलं, तुम्हाला पुन्हा एकदा त्या ठिकाणी त्या ऍपवर जाऊन काम करायचं आहे. ओके, मग त्यावेळेस काय करायचं, तुम्हाला लॉग इन करायचं. दुसऱ्यांदा तुम्ही जात असाल, लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन म्हटलंय की बस तुम्हाला OTP साठी विचारण्यात येईल. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, OTP येईल आणि एका काही सेकंदामध्ये तुमचं ऍप्लिकेशन ओपन या ठिकाणी होणार आहे. आता तुम्ही जेव्हा ऍपमध्ये जाल तेव्हा तुमच्या समोर असे ऑप्शन दिसतील. तुम्हाला वरती काही बॅनर्स दिसतील, तुमचं स्वतःचं नाव या ठिकाणी येईल, वरती तुम्हाला या ठिकाणी वरती नाव दिसेल तुमचं, खाली बॅनर्स दिसतील या ठिकाणी. या बॅनरवर क्लिक केल्यावर तुम्ही त्या कोर्समध्ये जाऊ शकतात. दुसरं तुमच्या समोर येईल खाली कोर्सेस, यामधून तुम्ही इथे कोर्सेस बघू शकता, डेमो लेक्चर्स बघू शकतात. दुसरं लाईव्ह लेक्चर्स तुम्हाला इथे बघायची, तुम्हाला काही दिवस फ्री लाईव्ह लेक्चर्स या ठिकाणी बघता येईल. पुढे एक्झाम अपडेट्स या ठिकाणी असणार आहे, करंट अफेअर्स या ठिकाणी असणार आहे, स्टडी मटेरियल या ठिकाणी असणार आहे आणि टेस्ट पेपर असणार आहे. या सगळ्या बाबी पुढे मी थोड्याशा डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. याच्यानंतरची इथे परचेसेस आहे, तुम्ही ऑलरेडी कोर्सला प्रवेश घेतलेला असेल, ते परचेस केलेले बॅचेस तुम्हाला इथे दिसतील. तुम्ही काही मटेरियल डाउनलोड करून ठेवू शकता, ते डाउनलोड केलेलं मटेरियल या ठिकाणी दिसेल. आता तुम्हाला कोर्सेसवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर वेगवेगळे फोल्डर येतील. तुम्हाला नगर रचना, TAT, TIT, झेडपीचं फोल्डर आहे, MPSC कंबाईनचं फोल्डर आहे, सरळ सेवा तलाठीचं आहे, ग्रामसेवकचं आहे, खाली टेस्ट सिरीज आहे, सब्जेक्ट कोर्स आहे. त्या फोल्डरमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या फोल्डरमधले कोर्सेस दिसतील. तुम्हाला जो कोर्स पाहिजे आहे, आता समजा तुम्ही तलाठी सरळ सेवेच्या फोल्डरवर जेव्हा क्लिक कराल तेव्हा तुम्हाला तलाठीचा एक कोर्स दिसेल, सरळ सेवेचा कोर्स दिसेल. आता तुम्हाला या कोर्सवर जायचं आहे, तुम्हाला या कोर्सवर जाण्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करावं लागेल. इथे तुम्हाला याची लिंक शेअर करायची आपल्या मित्रांना, तुम्ही शेअर करू शकता.
या ठिकाणाहून. आता तुम्ही त्या कोर्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय दिसेल? तुम्ही समजा सरळ सेवेचा कोर्स तुम्हाला घ्यायचा आहे, त्यावर क्लिक केली, तुम्हाला या ठिकाणी ओव्हरव्ह्यू दिसेल, जिथे तुम्हाला त्या कोर्सची व्हॅलिडिटी दिसेल. पण यामध्ये मल्टी व्हॅलिडिटी सुद्धा आहे. इथे खाली तुम्ही बाय नाववर क्लिक केल्यावर तुम्हाला वेगवेगळ्या व्हॅलिडिटी सुद्धा दिसतील. कोर्सच्या बद्दल डिटेल माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी कंटेंट नावाचा एक आणखी फोल्डर आहे. कंटेंटमध्ये जाऊन तुम्ही या कोर्सचे आणखी डिटेल्स बघू शकता, त्याच्यामधले डेमो व्हिडिओ लेक्चर सुद्धा बघू शकतात. जेव्हा तुम्ही कंटेंटवर क्लिक कराल तेव्हा तुमच्या समोर मग समजा त्या कोर्सबद्दलचे इतर व्हिडिओज त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्याच्यातले काही डेमो व्हिडिओज फ्रीमध्ये भेटतील, ते सुद्धा तुम्हाला बघता येणार आहे कंटेंटमध्ये जाऊन. पुढे आता तुम्ही म्हणाल की मला चला मला वाटतं ही कोर्स घ्यायचा, तर तुम्हाला बाय नाववर क्लिक करायची. बाय नाव खाली तळाशी ऑप्शन राहील. बाय नाववर क्लिक केलं की तुम्हाला तुमचा प्लॅन चूज करायचा, म्हणजे तुम्हाला 8 महिन्यासाठी पाहिजे, 12 महिन्यासाठी पाहिजे, 6 महिन्यासाठी पाहिजे, जितक्या महिन्यांसाठी पाहिजे आहे त्यावर तुम्ही क्लिक केलं. समजा तुम्हाला 8 महिन्यासाठी पाहिजे किंवा तुम्हाला 6 महिन्यासाठी पाहिजे, याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला तेवढं पेमेंट करावं लागेल. पेमेंट तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन असतील, काहींचं स्वतःचं पेमेंटचं हे उपलब्ध नसेल, फोनपे, गुगल पे, काहीतरी पेटीएम, तर तुम्ही त्यावर क्लिक केल्यावर तुम्ही तुमच्या मित्राचं वगैरे ID तिथे टाकू शकता, UPI ID, phone number, त्यांच्या याच्यावर OTP जाईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी कोर्स घेता येईल. म्हणजे स्वतःचं नसेल तरी तुम्हाला डेबिट कार्ड वापरता येईल, क्रेडिट कार्ड वापरता येईल, त्याच्यानंतर फोनपे, गुगल पे वगैरे त्याद्वारे सुद्धा पेमेंट करता येईल. आता याच्यामध्ये एक टाईल आपण लाईव्ह लेक्चरची दिली, तुम्हाला पहिले 8 दिवस फ्रीमध्ये लाईव्ह लेक्चर बघता येईल. लाईव्ह लेक्चर, काही लेटेस्ट अपडेट्स सगळे तुम्हाला लाईव्ह लेक्चरच्या फोल्डरमध्ये दिसतील. वरती ते जे तुम्हाला होम स्क्रीनला दिसतं, होम स्क्रीनला एक एक्झाम अपडेट नावाचं एक फोल्डर आपण बघितलं होतं, त्यामध्ये तुम्हाला व्हॅकन्सीज कळतील, रिझल्ट्स कळतील आणि ॲडमिट कार्ड नवीन आले कळतील. वेगवेगळे सगळे व्हिडिओ आणि त्याचे PDF तुम्हाला या ठिकाणी आपण अपडेट करत असतो, रिझल्ट्स या ठिकाणी अपडेट करत असतो, ॲडमिट कार्ड्स, काही परीक्षांचे नवीन नियम असेल, डेट्स असतील, त्या सगळ्या या ठिकाणी आपण तुम्हाला अपडेट करत असतो. म्हणजे सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. पुढे तुम्हाला करंट अफेअर नावाचं एक वेगळी टाईल आहे होम स्क्रीनला, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओज भेटतील, डेलीच्या करंट अफेअर्सचे काही अपडेट्स भेटतील, मंथलीचे भेटतील, काही PDFs भेटतील, त्या तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी PDF आहे, मग PDF मध्ये जाऊन तुम्हाला डाउनलोड करता येतील. पुढे टेस्ट पेपर आहे, तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षांचे टेस्ट पेपर या ठिकाणी आपण दिले आहे, तेही तुम्हाला या ठिकाणून डाउनलोड करता येतील. मित्रांनो, अशा पद्धतीने abhyas katta ॲप्लिकेशन वापरण्यासाठी बेस्ट आहे. तुम्हाला निश्चितपणे हे ॲप खूप मदत या ठिकाणी अभ्यासात करणार आहे. निश्चितपणे ॲप डाउनलोड करा, आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला तुमच्या अभ्यासाला गती देण्यासाठी हे ॲप्लिकेशन निश्चितपणे मदत करेल. थांबतो, धन्यवाद.